या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित AR Burla महिला महाविद्यालय, सोलापूर. आमच्या येथे BCAचे ॲडमिशन चालू आहे, तरी आपण त्वरित BCAचे ॲडमिशन करून घ्या. मोबाईल नंबर 7218468492, आजच संपर्क करा. भाजीपाला, फळे विक्रेते व फेरीवाले यांच्या पालिका प्रशासनाच्या विरोधात आक्रोश मोर्चा. 70 फूट रोड भाजी मंडईवरील अतिक्रमणाची कारवाई तात्काळ रोखा, अन्यथा माननीय मुख्यमंत्री यांना घेराव घालणार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर. सोलापूर. सोलापूर शहरात घोंगडे वस्ती, विजापूर वेस्ट, विजापूर नाका, फॉरेस्ट रेल्वे स्टेशन, नीलमनगर, जुनावेडी घरकुल, विमानतळ, बाळीवेस, अशोक चौक अशा विविध ठिकाणी रस्त्यांवर किरकोळ भाजीपाला, फळ विक्रेते, चारचाकी फेरीवाले हे आपला स्वतःचा स्वयंरोजगार म्हणून भाजीपाला विक्री करतात. त्याचप्रमाणे सोलापूर शहरात तब्बल 40 वर्षापासून किरकोळ फळ विक्रेते, भाजी विक्रेते, चारचाकीवाले, फेरीवाले हे आपली रोजीरोटी व उदरनिर्वाहासाठी स्वयंरोजगार करत आहेत. यासाठी 70 फूट रोड भाजी मंडई येथे रस्त्याच्या दुतर्फा फुटपाथवर बसून स्थिर अथवा फेरी करत भाजीपाला, फळे विक्री करत आहेत. यावरच त्यांचे व त्यांचे कुटुंब आणि प्रपंच अवलंबून आहे. परंतु सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून दर 2-3 महिन्याला एकदा त्यांच्यावर कारवाई होते. कारवाई दरम्यान त्यांनी उधार उसने किंवा कृषी उत्पन्न समिती बाजारमधून कलम भरून आणलेला भाजीपाला, फळे व जीवनावश्यक वस्तू यांचे राजरोसपणे जागेवरच उद्ध्वस्त केले जाते. कारवाईच्या नावाने जप्त केले जाते. त्यामुळे त्यांच्यावर कर्जाचा बोजा तर पडतोच, मात्र त्या दिवशी कुटुंबासह उपासमारीची वेळ येते. प्रशासनाकडे याचना करूनही प्रशासन काही ऐकत नाही. त्यामुळे त्यांच्यावर बारमाही अतिक्रमण विभागाची संक्रांत आहे. साहेब, हातावरचे पोट असून आम्हाला जगू द्या, आमच्या पोटावर पाय देऊ नका, अन्यथा ही पोटातली आग डोक्यात जाईल. जर हा निर्णय नाही लागला तर 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशीनिमित्त माननीय मुख्यमंत्री शासकीय पूजेनिमित्त पंढरपूर येथे येणार आहेत. त्यावेळी माननीय मुख्यमंत्री यांना घेराव घालण्याचा इशारा ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी जाहीर सभेत दिला आहे.
लय लय त्रास झाले आमचा. तुम्ही विनंती करा साहेब, आमचा लय त्रास झाले. हे लोकांनी लय त्रास द्यायला लागले. अतिक्रमणी गाडीवाला हे माल उचलायचा, माल घालायचा, इथं बसू नका, तिथं बसू नका. हे बोळात बसला तर मी बसायला देणे ती, करून खायला देणे ती. मग कसं करायचं का? मरायचं का? फाशी घेऊन मरायचा का? औषध तर द्या, औषध घेऊन तर मरतो. हे तर करा. नाही आहे बघा आता हे लोक लई नाराज झाले. गरीब लोक, गरीब लोक तुमच्यावर जगते साहेब. मोठा साहेब, तुमचा विनंती करते, बघा, विचार करा तुम्ही. हाय तुमचा पगार, आमचं काय नाही.
त्यांना काय झालं तर तुम्ही त्याची जबाबदारी कोणी साहेब? सांगा बरं तुम्ही आम्हाला. तुम्ही उठता जावा, उठा जावा, माल न्या, ही न्या, त्या करून खायचं का मीच खाऊन मरायचं? नोकरदार हातात.
पोटाचं काय चालणार आहे सांगा बरं तुम्ही? आ जरा तर विचार पाचार करा. नोकरदाराचं कसं आहे, हाताच्या पोटाचं कसं आहे, लेकरं बाळ दवा दारू ऋण पाणी कशाला जायचं सांगा तुम्ही. चांगल्या चांगल्या जर लोकांना तुम्ही उठवा की चौकट मार्केट बसवता तर कुठलाच येता तुम्ही सारखं उठवायला, म्हणजे त्याचा अर्थ काय तुम्हाला सांगा बरं. तुमच्यासारख्याचं चांगला हाताच्या पोटाचं काय करायचं त्यांनी? कुणाला शुगर आहे, कुणाला बीपी आहे, कुणाला काय आहे, दवा पैसे कुठं आणायचं आम्ही? नाही केलं तर आम्हाला दवा दारू नाही केलं तर आम्हाला पैसे कुठले येणार? तुम्ही उठवता पाटा अतिक्रमला तिथे टाका न्या करा, पळता जाताना बायका पडतात, एखादं लागलं मेलं तर काय करायचं? बायकांना उचलताय का वजा उचलून पळायला अतिक्रमाला? हा घ्यायचा गबाळा पळायचा, घ्यायचं त्या बोळात जा ह्या बोळात जा. जरा तर न्याय विचार करा तुम्ही, चांगले लोक आहेत तर गोरगरिबाचा.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.